आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल, ही चित्र सगळीकडे संपूर्ण MAHARASHTRA त जात आहेत की एका बाजूला बबनराव लोणीकरजींनी जे काही शब्द वापरलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी, भयानक शब्दात, म्हणजे आपण ते शब्द पुन्हा उच्चारू पण नाही शकत, तसे विचार देखील आपण कधी आणू नाही शकत मनात, असे त्यांनी शब्द वापरले. साधी सोपी गोष्ट हीच होती की आम्ही स्थगन प्रस्ताव मांडत असताना त्यांच्या वतीने कोणीतरी किंवा त्यांनी स्वतः माफी मागितली असती, शेतकऱ्यांची माफी मागितली असती, बळीराजाची माफी मागितली असती आणि विषय कदाचित तिथे संपला असता. पण ते स्थगन प्रस्ताव मांडू न देणं, त्याच्यावर आम्ही काही बोलायचंच नाही आणि जणू काही सरकार आणि पूर्णपणे भाजप बबनराव लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं यांच्याशी सहमत आहे किंवा त्यांचाच अधिकृत ही लाईन आहे असा समज केल्याने आम्ही आंदोलन हाऊसमध्ये सुरू केलं आणि त्यानंतर आपण पाहतोय नाना पटोलेजी यांना आज एक दिवसासाठी सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की MAHARASHTRAच्या विधान भवनात निलंबन होणं कदाचित आधी वेडे वाकडं कोणी वागलं असेल त्याच्यामुळे निलंबित झाले असतील, पण पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. दुर्दैव ह्या MAHARASHTRAचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली, मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो, ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज नाना पटोले साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकलेला आहे.
आज सभागृहामध्ये शेतकऱ्याचा अवमान करणारा भारतीय जनता पक्षाचा नेता आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी ज्या शब्दाचा वापर करून म्हणजे शेतकऱ्यांना मोदी हे शेतकऱ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचा उल्लेख करून आणि शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे या आम्ही दिलेत, तुमच्या पायातले जोडे चपला आम्ही दिलेत, तुमच्या आई बहिणीला आम्ही पैसे दिलेत, अशा प्रकारचा शेतकऱ्यांना पूर्णतः शेतकऱ्यांचा अवमान करणं, अपमान करणारा आणि जसे काही शेतकरी यांच्या बापांच्या भरोशावर जगतात अशा पद्धतीचं निंदाजनक वक्तव्य त्यांनी केलं. आणि तोच विषय मांडून आम्ही या सभागृहामध्ये सरकारने माफी मागितली पाहिजे, कारण सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि माजी मंत्री ते आहेत. त्यामुळं आम्ही ही मागणी केल्यानंतर आम्हाला तिकडे बोलू दिलं नाही. सरकारच्या एकूण या भूमिकेची, सरकारची भूमिका या शेतकऱ्यासंदर्भात काय आहे हे स्पष्ट करण्याची आमची मागणी होती. तुम्ही केलेल्या वक्तव्याला समर्थन देत आहे की तुम्ही त्या आमदाराला आणि मुख्यमंत्र्यांनी माफी जर मागितली असती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांचा बळीराजाचा जर हे सरकार असेल, थोडा तरी यांना कलव असेल तर माफी मागितली असती. आणि तीच मागणी नानाभाऊ पटोलेंनी केली आणि विरोधकांनी केली, परंतु त्यांना अजिबात बोलू द्यायचं नाही विरोधकांना. ही जी काही सरकारची भूमिका आहे ही काही, आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करून जर त्याला आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध आम्हाला भूमिका घ्यावी लागली. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काय सस्पेंड केलं, काय जेलात टाकलं, काय कुठली सजा दिली तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीमागं सत्ताधारी जरी नालायकपणा करत असतील तरी विरोधक म्हणून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार, त्यांचा अवमान MAHARASHTRA कधी सहन करणार नाही. MAHARASHTRA तली जनता त्या बळीराजाचा, अन्नदात्याचा अपमान सहन करणार नाही. आणि म्हणून आम्ही ज्यावेळेस मागणी केली आणि नाना पटोलेंनी ज्यावेळेस ही मागणी केल्यानंतर त्यांना एक दिवसासाठी निलंबित केलं गेलं. म्हणून आज आम्ही सर्व विरोधकांनी जोपर्यंत हे सरकार माफी मागत नाही म्हणून आज आम्ही कामकाजावर बहिष्कार टाकून जिथे बोलण्याची संधी नाही, जिथे बाजू विरोधकांना मांडण्याची जर त्यांना संधी दिली जात नाही आणि शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्याला सरकार पाठीशी घालत असेल तर या विधानसभेमध्ये आज आम्ही बसण्याची आमची मानसिकता नव्हती, म्हणून आम्ही विरोध करून बहिष्कार टाकून बाहेर पडलो आहोत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.